नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो सोमेश्वर या गावामध्ये आणि मित्रांनो, सोमेश्वर या गावामध्ये 2.5 गुंठ्याचा प्लॉट आणि 850 स्क्वेअर फीटचा बंगला तुम्हाला मिळणार आहे 27 लाखामध्ये, तो देखील सर्व खर्चासहित. रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून साधारणपणे 10 किलोमीटरच्या अंतरावर सोमेश्वर हे गाव आहे आणि या सोमेश्वर गावामधला आजचा बंगला तुम्हाला मिळणार आहे आपल्या बजेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी समोर बघू शकाल की ST bus देखील आपल्या प्लॉटपर्यंत येत आहे, त्यामुळे एवढ्या जवळ वाडी वस्तीच्या अगदी जवळ तुम्हाला हा बंगला मिळून जात आहे. मित्रांनो, आत्ताच्या घडीला या ठिकाणी 2.5 गुंठ्याचा प्लॉट आणि 850 स्क्वेअर फीटचा 1 BHKचा बंगला आहे. यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की केवढा मोठा स्पेशियस बंगला हा तुम्हाला मिळत आहे. आता पहिल्यांदा या जागेची, या बंगल्याची अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी आपण बंगल्याचा वॉकथ्रू घेऊया, आतून बंगला कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहिती आहे की दरवर्षी Kokan Vastu अक्षय तृतीयेला एक सुंदर प्रॉपर्टी घेऊन येतो आणि ह्या वर्षी विजय गार्डन फेज 3 हा project. Vijay builders and developers हे रत्नागिरीमधलं जुनं विश्वासाचं नाव, ज्यांनी रत्नागिरीमध्ये आत्तापर्यंत बऱ्याच लोकांची घराची स्वप्न ही पूर्ण केली आहेत. मित्रांनो, त्यांचाच हा प्रोजेक्ट आहे विजय गार्डन फेज 3. याच्यामध्ये तुम्हाला 2.5 गुंठ्याचा NA plot आणि त्यासोबत 850 स्क्वेअर फीटचा बंगला, जो आता आपण पाहणार आहोत, तो पूर्ण अखंड बंगला जागेसहित मिळणार आहे 27 लाखामध्ये आणि तो देखील सर्व खर्चासहित. आणि आपल्यापैकी कोणाला नुसता प्लॉट घ्यायचा असेल तरी देखील या फेज 3मध्ये नुसता प्लॉट देखील उपलब्ध आहे.
8 लाखामध्ये 2.5 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे, तो देखील सर्व खर्चासहित. त्यामुळे प्लॉट घ्यायचा आहे तरी प्लॉट घ्या. आणि ज्या लोकांना छानपैकी असं 1 BHK टुमदार कोकणी घर किंवा कोकणी बंगला म्हणू शकतो बांधून पाहिजे असेल तर 27 लाखामध्ये तुम्हाला या ठिकाणी हा बंगला मिळत आहे. मित्रांनो, प्लॉट NA आहे, नॉन ॲग्रिकल्चर आहे. तुम्हाला जर लोन करायचं असेल, होम लोन करायचं असेल तर देखील आपण त्या प्रकारे वर्कआउट करून या ठिकाणी प्रॉपर्टी बुक करू शकता. आता ही प्रॉपर्टी कुठे आहे? गावाचं नाव आहे सोमेश्वर. रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून एक्झॅक्टली 10 किलोमीटरच्या अंतरावर सोमेश्वर हे गाव आहे आणि या गावामध्येच आजचा आपला हा विजय गार्डन फेज 3 हा प्रोजेक्ट, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअल स्वतंत्र NA plots आणि त्यासोबत घरं मिळणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पाहायला गेलात तर क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड डेव्हलपरने बिलकुल केली नाही आहे. मित्रांनो, स्पेशियस असा हा 1 BHK आपण बघू शकाल. आणि जस्ट इन केस तुम्हाला जर वाटलं की 1 BHK मला छोटा पडतो, मला 2 BHK पाहिजे आहे, तर आपण या ठिकाणी प्लान कस्टमाइज करून वरच्या फ्लोअरला, वरच्या साईडला ॲडिशनल बेडरूम जो आहे हा बांधून घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहायला गेलात तर छानपैकी मोठा असं किचन देखील आपल्याला पाहायला भेटेल. एल शेपचा ओटा आहे आणि सर्व विंडोज या मोठ्या विंडो आहेत. क्रॉस व्हेंटिलेशन उत्तम राहत आहे, त्यामुळे नॅचरल सनलाईट आणि व्हेंटिलेशन हे उत्तम या पूर्ण घरामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, इथे आपण किचनमध्ये टाईल्स बघितलात किंवा बाथरूमचे टाईल्स बघितलात, सर्व या उत्तम क्वालिटीचेच आहेत. क्वालिटीमध्ये पुन्हा सांगतोय, कुठल्याही प्रकारची तडजोड ही डेव्हलपरने बिलकुल केली नाही आहे. कोकणामध्ये खास करून रत्नागिरीमध्ये तुम्हाला आपलं हक्काचं घर घ्यायची इच्छा असेल आणि बजेटमध्ये आपलं हे स्वप्न साकार करायची इच्छा असेल तर विजय गार्डन हा प्रोजेक्ट नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आपलं हक्काचं घर नक्की बुक करा. लवकरात लवकर या आणि या ठिकाणी प्लॉट पाहून आयदर प्लॉट बुक करा किंवा आपलं हक्काचं घर खूप बजेटमध्ये अर्थात 27 लाखामध्ये सर्व खर्चासहित बुक करा. रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून साईटवर येण्यासाठी पिकअप ड्रॉप फॅसिलिटी उपलब्ध आहे. तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर मी विजय डेव्हलपर्स यांचा पर्सनल नंबर देत आहे, त्यांना कॉल करून या प्रोजेक्टविषयी अधिक माहिती आपण नक्कीच जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, कसा वाटतो मला आजचा सोमेश्वर गावमधला 1 BHK बंगला? मित्रांनो, 2.5 गुंठ्याचा प्लॉट आणि 850 स्क्वेअर फीटचा बंगला तुम्हाला मिळतो आहे 27 लाखामध्ये, तो देखील सर्व खर्चासहित. आताच्या घडला या ठिकाणी फेज 3 आपण लॉन्च करत आहोत. विजय गार्डन हे नाव आहे आपल्या प्रोजेक्टचं. आणि या ठिकाणी पाहायला गेलात तर सोमेश्वर मार्केट जे आहे, बाजारपेठ आहे, ती हार्डली 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. त्याहून मोठी बाजारपेठ रत्नागिरी आहे, इकडनं बरोबर 10 किलोमीटरच्या अंतरावरती. रत्नागिरीचं DMart आपल्या जागेपासून एक्झॅक्टली 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे मार्केट ॲम्युनिटीच्या अगदी जवळ असलेला आजचा हा बंगला आणि प्लॉट तुम्हाला मिळतो आहे. मित्रांनो, तुम्हाला नुसता प्लॉट घ्यायचा आहे तरी तो देखील इथे ऑप्शन अवेलेबल आहे. एक 2.5 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला 8 लाखात मिळून जातो आहे आणि त्यात तुम्हाला जर 1 BHKचा बंगला असा बांधून पाहिजे असेल एक्झॅक्टली सेम प्रकारचा तर 27 लाखामध्ये सर्व खर्चासहित प्लॉटसहित बंगला तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, प्लॉट हा NA असल्या कारणाने कुठल्याही नॅशनल बँकेकडनं आपण होम लोन करून या ठिकाणी आपण घर बांधू शकता, घर साध्य करू शकता.
या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर विजय गार्डन ही आपली फेज 3 लॉन्च होत आहे, ज्याच्यामध्ये 2.5 गुंठ्याचा प्लॉट 8 लाखामध्ये आणि 2.5 गुंठ्याचा प्लॉट प्लस 850 स्क्वेअर फीटचा 1 BHK बंगला 27 लाखामध्ये सर्व खर्चासहित तुम्हाला मिळतो आहे. त्यामुळे विचार करू नका, लवकरात लवकर या आणि सोमेश्वर या गावामधला आपला हक्काचा प्लॉट आणि बंगला परचेस करा. तुम्हाला मित्रांनो ह्या ठिकाणी प्लॉट घेऊन घर बांधायची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे, ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणातल्या कुठल्याही प्रॉपर्टीची माहिती आपण मिस करणार नाहीत. सर्व अपडेट्स तुम्हाला मिळून जातील आपल्या एका मोबाईलवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.